हॅलो फ्रेंड्स, मी Devanshee. मे महिन्याची सुट्टी लागली आणि आम्हाला वेध लागले फिरायला जायचे.
फ्रेंड्स, आम्ही निघालो आहोत गावी जायला.
ह्यावेळी आमचा प्लॅन देवदर्शन न करता कुठे दुसरीकडे जायचा होता. सागर काकांनी ह्याचे प्लॅनिंग एक दोन महिन्याआधीच केले होते. चोवीस मेच्या रात्री आम्ही आमच्या पहिल्या नियोजित स्थळी ते म्हणजेच सागर काकाच्या गावी जायला निघालो. ह्यावेळी आम्ही सातारा मार्गे Anuskura घाटातून खाली कोकणात उतरून पाचल मार्गे वैभववाडीला गेलो. सकाळी सकाळी कोकणातले रस्ते खूपच सुंदर दिसत होते. थोड्याच वेळात Anuskura घाट सुरू झाला. kokan आणि kolhapur जिल्ह्याचा घाटमाथा यांना जोडणारा Anuskura घाट निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. वातावरण ढगाळ झाले होते. इथे बघा किती सुंदर दाट धुक्याची चादर पसरली आहे. हे विलोभनीय दृश्य अनुभवण्यासाठी आम्हाला गाडी थांबवण्याचा मोह आवरला नाही. एका ठिकाणी गाडी थांबवून सागर काकाने आम्हाला त्या जागेची माहिती दिली. इथे कडाक्याची थंडी होती, ज्यामुळे आमची झोप देखील उडाली.
पाऊस पडायला लागला. कसं दिसतंय देव, कसं दिसतंय? हं? <laughs> हो.
हे पावसाळ्यातील दृश्य आम्ही उन्हाळ्यात अनुभवत होतो.
अरे मित्रांनो, घाबरू नका, आमची गाडी एवढ्या जोरात पळत नाहीये. सागर काका एकदम सेफ गाडी चालवतात. हा व्हिडिओच फक्त फास्ट फॉरवर्डमध्ये आहे. उंचच उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा, नागमोडी वळणे असलेला रस्ता, त्याच दरीत असलेले अर्जुना धरण. ह्या घाटातून जाताना ह्या परिसराचे सौंदर्य डोळे भरून पाहू शकतो. ह्या घाटाचा प्रवास अनुभव इतका सुंदर होता की व्हिडिओ कुठे कट करायचं तेच समजत नव्हतं. तुमच्या माहितीमध्ये असे सुंदर घाट कुठे आहेत हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. मजल दर मजल करत आम्ही सागर काकाच्या गावी म्हणजेच वैभववाडीला पोहोचलो.
हॅलो फ्रेंड्स, आज आहे पंचवीस मे आणि आम्ही निघालो आहोत devgad ला जायला. आम्ही थांबलो आहोत सागर काकाच्या घरी वैभववाडी इथे आणि वातावरण बघा पावसासारखं किती छान झालंय.
दुपारी जेवून आराम करून आम्ही संध्याकाळी devgad येथील कुणकेश्वर मंदिराकडे जायला निघालो. हे होतं आमच्या प्रवासातील पहिले डेस्टिनेशन.
आता आम्ही चाललो आहोत कुणकेश्वरला.
kunkeshwar हे लोऱ्यापासून पंचावन्न किलोमीटर म्हणजेच दीड तासाच्या दुरीवर आहे.
devgad च्या दक्षिणेस वीस किलोमीटरवर असलेले श्री क्षेत्र kunkeshwar निसर्गरम्य सौंदर्य स्थळ आणि दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. कुणकेश्वर मंदिर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील devgad तालुक्यातील समुद्राच्या किनारी वसलेले प्रसिद्ध शिव मंदिर आहे. ह्या मंदिराचा इतिहास यादव आणि चोल राजवटीपर्यंत जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनीही या मंदिराचे नूतनीकरण केले होते.
आमचं कुणकेश्वराचं खूप छान दर्शन झालेलं आहे.
पौराणिक कथेनुसार दुर्वास ऋषींनी येथे शिवलिंगाची स्थापना केली होती. स्थापत्यशैलीत दक्षिण भारतीय आणि कोकणी प्रभाव दिसून येतो.
आम्ही आलो आहोत कुणकेश्वर मंदिरा इथे. आमचं खूप छान दर्शन झालेलं आहे. या मंदिराचा परिसर सुद्धा खूप सुंदर आहे.
Mahashivratri च्या उत्सवाला इथे हजारो भक्त भेट देतात. मंदिराचे ऐतिहासिक, धार्मिक आणि नैसर्गिक महत्त्व मोठे आहे.
इथे किती सुंदर समुद्र किनारा आहे.
देवळाच्या प्रांगणातून समुद्राचे विहंगम दृश्य पाहता येते. बरेचसे पर्यटक समुद्रकिनारी लाटांची मजा घेत होते. तसेच इथे बरेचसे खाण्याचे स्टॉल देखील होते, जिथे सागर काका पाणीपुरी खायला गेले होते. ते परत आल्यानंतर आम्ही इथे फोटोशूट केले.
ते तू तुझं हे बंदच केलं का?
आता आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासाला.
सूर्य मावळल्यामुळे अंधार पडायला सुरुवात झाली आणि आम्ही घरी जायला निघालो. मंदिरातून बाहेर पडताना जवळच्या टपरीमधून खमंग भजीचा सुवास आला आणि आमचे पाय टपरीकडे जायला वळले. ह्या टपरीवरती घरगुती नाश्ता मिळतो. आता संध्याकाळची भूक पण लागली होती. भूक कसली तर vadapav आणि गरमागरम भजीची. त्यानंतर मस्त कडक चहा प्यायलो. मग काय, तुमच्या तोंडाला पण पाणी सुटलं ना? इथला नाश्ता खरंच छान होता. घरी परतताना आम्ही देवबाग मार्गे जायचे ठरवले. समोर होणारा सूर्यास्त आणि हा समुद्र किनाऱ्यालगतचा सुंदर रस्ता, हे कॉम्बिनेशन तुम्हाला मी शब्दात काय सांगू? हे तुम्हाला अनुभवायचे असेल तर तुम्हाला कोकणात इथे यावंच लागेल. अशा प्रकारे आमच्या प्रवासातील पहिल्या दिवसाची सांगता झाली. असंच पुढच्या पाच दिवसांचं प्रवास वर्णन मी तुमच्या समोर घेऊन येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, आम्ही कुठे जाणार आहोत? मला कमेंटमध्ये नक्की कळवा.